हां सर आज या डेप्टी बिल्डरच्या परतद्वारावर तुम्ही पता आंदोलन केले बऱ्याच वेळेस उल्हत बसलेले काय कशा संदर्भात हा आंदोलन होता काय सांगायचं मग गेल्या तीन तासापासून इथं शेतकऱ्यांचं चा आंदोलन चालू आहे आंदोलन एवढ्यासाठी चालू आहे की आमचा न्याय आहे आम्हाला न्याय पंधरा वर्षापासून ज्या आमच्या जागे जमिनी घेतल्या ज्यांचे काय आमचं आमचा मोबदला आहे तो आमचा आम्हाला मोबद आमच्या जागेत आम्हाला काम करा आणि काही शेतकऱ्यांनी ज्यांना जागा विकायची नव्हती त्यांच्या जागेत जबरदस्तीने गुंड लोक उभे करून भरणी करून जागा जबरदस्तीची कब्जात घेतली आहे आणि उलट शेतकऱ्यांना गुन्हा दाखल करून तुमची जागा दाखवा अशा प्रकारचं कारवादच्या भाषेत शेतकऱ्यांना विचारलं जातं या सगळ्या गोष्टीसाठी आज हे आंदोलन आहे काय आश्वासन दिलेलं आहे किंवा काय आता काय पुढची दिशा काय असणार आहे बघा मी तीन महिन्यापासून तीन महिन्यापूर्वी दोस्तीच्या मालक राजू लोराशी माझी मिटिंग झाली आणि ह्याच फक्त मागण्या ठेवल्या होत्या तीन वर्षात कुठल्याही प्रकारचे नाही ठीक आहे आता सगळीकडून फोन चालू आहे का आता आम्ही मिटिंग करतो तुमचा तुम्हाला न्याय देतो माझं म्हणणं शेतकऱ्यांचा अंत पाण्याची काय करतो तुम्ही तेरा चौदा वर्ष सुद्धा शेतकऱ्या अन्याय करतात द्याय निधी गेल्या आठवड्यात आम्ही आंदोलनाचा पवित्र घेतला होता तर गेल्या आठवड्यात बिल्डरांचे जे कोणी गुंड आहे त्या वगैरे हे प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या घरी जाऊन शेतकऱ्यांना धमकावत होते आणि पोलीस स्टेशनच्या डायरीमध्ये तो इथून तडीफार आहे पोलीस स्टेशनच्या डायरीतून तडीपार आहे शेतकऱ्यांच्या घरी जातो सीसीटीव्ही फुटेज आहे शेतकरी गुन्हे दाखल करतात तरी सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई आणि अशा लोकांचे अभय बिल्डरला आहे बिल्डरला अनेक वेळा शेतकरी भेटले आम्हाला काम द्या तर बिल्डर त्यांना सांगतो तर तुम्ही कपिल पाटीलच्या बंगल्यावर जा तर काम मिळेल आता कपिल पाटीलच्या बंगल्यावर जा प्रश्नच कुठं उत्तर बिल्डर दोस्तीवाला आहे शेतकरी स्थानिक आहे का शेतकऱ्यांना काम देणार हे सगळं राजकीय गुंडगिरी बिल्डर आणि प्रशासन हे सगळे मिळून जे शेतकऱ्यांची फुलवणूक करत आहेत शेतकऱ्यांना सरळ सरळ धमकावून त्यांच्या जागा बळकवत आहेत याच्या विरोधात हे आंदोलन काय या आंदोलनाची पुढची दिशा काय असेल किंवा तुम्ही हा आंदोलन स्थगित केलं आहे की आंदोलन चालू राहणार आहे हे आंदोलन अजून स्थगित केलेलं नाही परंतु त्यांची सगळ्यांची बरोबर चर्चा चालू आहे आमचे या जिल्ह्याचे नेते जितेंद्र आव्हाड सेट यांनी देखील फोन केला होता त्यांनी देखील सांगितलं आणि त्यांनी स्पष्ट भाषेत सांगितलं तर तुम्ही एवढे दिवस मिटिंग नाही हे तुम्ही उत्तर द्या त्यांनीही त्यांच्या भाषेत बोललं आता बघूया आम्ही सी पी साहेबांशी चर्चाबागी आहे परंतु एक नक्की आहे हे आंदोलन जेव्हा स्थगित होईल जेव्हा आमच्या शेतकऱ्यांना काय मिळेल जरी आज त्यांनी आम्हाला सांगितलं प्रत्येकी सोमवारी बसतो ठीक आहे पण जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही काम मिळत नाही मोबदला मिळत नाही वर आमचं आंदोलन चालू आहे